नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक IMP topic cover करणार, ज्याचं नाव असणार बघा महत्त्वाच्या नियुक्त्या 2025. सर्व नियुक्त्या ह्या लेटेस्ट असणाऱ्या, ज्या पोलीस भरती तसेच इतर ज्या काही परीक्षा असतात बघा, तर त्यामध्ये विचारण्यात येतात. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा PDF मी टेलिग्रामवर अपलोड करीन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी मी तो PDF जो आहे तो मी अपलोड करणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. पहिलं असणार आहे बघा महाराष्ट्राचे मुख्य सचिव. तर महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून नुकतंच बघा राजेश कुमार मीना यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांचा कार्यकाळ आता बघा 3 महिन्यांसाठी वाढवण्यात देखील आलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण आहेत? राजेश कुमार मीना. याच्या अगोदर कोण होत्या? तर सुजाता सौनिक होत्या, ज्या पहिल्या महिला होत्या. पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत महाराष्ट्राच्या? तर सुजाता सौनिक. त्यांच्या जागेवर राजेश कुमार मीना यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यानंतर दुसरं आहे उर्जित पटेल. तर उर्जित पटेल यांची आंतरराष्ट्रीय नाणेनिधी कार्यकारी संचालकपदी उर्जित पटेल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. उर्जित पटेल हे भारतीय रिझर्व्ह बँकेचे कितवे गव्हर्नर होते? तर 24वे गव्हर्नर होते उर्जित पटेल. त्यांची आता आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या कार्यकारी संचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचं आहे बी श्रीनिवासन. तर बी श्रीनिवासन यांची NSG म्हणजेच नॅशनल सिक्युरिटी गार्डच्या DG म्हणजेच महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे बी श्रीनिवासन यांची. त्यानंतर पुढचं आहे आलोक शर्मा. आलोक शर्मा हे SPGचे महासंचालक बनले आहेत आलोक शर्मा. पुढचं आहे सोनाली मिश्रा. सोनाली मिश्रा या RPFच्या महासंचालक बनलेल्या आहेत. तर प्रश्न विचारला RPFच्या पहिल्या महिला महासंचालक कोण? तर लक्षात असू द्या सोनाली मिश्रा. सोनाली मिश्रा ह्या RPFच्या सध्याच्या महासंचालक तसेच पहिल्या महिला देखील आहेत सोनाली मिश्रा. पुढचं असणार आहे विकास लखेरा. विकास लखेरा हे आसाम रायफल्सचे महासंचालक बनलेले आहेत विकास लखेरा. पुढचं आहे पियुष आनंद. तर पियुष आनंद हे NDRFचे महासंचालक बनले आहेत पियुष आनंद. पुढचं आहे संजय सिंघल. संजय सिंघल हे SSBचे महासंचालक बनले आहेत. कोण? तर संजय सिंघल SSBचे. पुढचं असणार आहे गुरबीर पाल सिंग. गुरबीर पाल सिंग हे NCCचे महासंचालक बनलेले आहेत गुरबीर पाल सिंग. पुढचं असणार आहे अनुराग गर्ग. तर अनुराग गर्ग हे नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे महासंचालक बनलेले आहेत अनुराग गर्ग. पुढचे आहेत ज्ञानेंद्र प्रताप सिंह. तर ज्ञानेंद्र प्रताप सिंह हे CRPFचे, कशाचे? CRPFचे महासंचालक बनले आहेत ज्ञानेंद्र प्रताप सिंह.
पुढचं आहे SBK सिंह. तर हे होमगार्डचे महासंचालक बनलेले आहेत. कशाचे? होमगार्डचे महासंचालक कोण बनलेले आहेत? तर SBK सिंह. पुढचं आहे राहुल रसगोत्रा. राहुल रसगोत्रा यांची बघा ITBPच्या महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे राहुल रसगोत्रा यांची. पुढचं आहे परमेश शिवमणी. परमेश शिवमणी हे भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक आहेत. कोण तर परमेश शिवमणी. पुढचं आहे दलजीत सिंह चौधरी. तर दलजीत सिंह चौधरी हे BSFचे महासंचालक आहेत दलजीत सिंह चौधरी. पुढचं आहे राजवेंद्र सिंह भाटी. राजवेंद्र सिंह भाटी यांची CISFच्या महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे राजवेंद्र सिंह भाटी यांची. पुढचं आहे जनरल उपेंद्र द्विवेदी. तर जनरल उपेंद्र द्विवेदी हे कशाचे प्रमुख आहेत? तर बघा ते आहेत आर्मीचे प्रमुख. लक्षात ठेवायचं, यावर एक प्रश्न विचारला जातो, रिपीटेड प्रश्न आहेत. खालीपैकी जे काही चार आपण पाहणार आहोत बघा, तर ते दरवर्षी रिपीट होणारे प्रश्न आहेत, ते आपल्याला नीट लक्षात ठेवायचे आहेत. जनरल उपेंद्र द्विवेदी हे आर्मी प्रमुख असतात. इथे प्रश्न दुसरा एक विचारला जातो, आर्मीच्या प्रमुखास काय म्हटले जाते? तर आर्मीच्या प्रमुखास म्हटलं जातं जनरल. सध्या जनरल कोण आहे? तर उपेंद्र द्विवेदी. पुढचा आहे ॲडमिरल. ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी हे कशाचे प्रमुख आहेत? तर बघा नेव्हीचे प्रमुख. इथे देखील विचारलं जातं नेव्ही प्रमुखास काय म्हटलं जातं? तर नेव्ही प्रमुखास म्हटलं जातं ॲडमिरल. ॲडमिरल कोण आहेत सध्या? तर दिनेश कुमार त्रिपाठी. पुढचा आहे एअर चीफ मार्शल अमरप्रीत सिंह. हे कशाचे प्रमुख आहेत? तर एअरफोर्सचे प्रमुख आहेत. इथे देखील विचारलं जातं एअरफोर्सचे प्रमुख कोण आहेत? तर बघा त्याला काय म्हटलं जातं? तर एअर चीफ मार्शल असं एअरफोर्स प्रमुखास म्हटलं जातं. सध्या एअर चीफ मार्शल कोण आहे? तर अमरप्रीत सिंह. पुढचा आहे जनरल अनिल चौहान. तर जनरल अनिल चौहान हे कशाचे प्रमुख आहेत? तर ते आहेत बघा CDS म्हणजेच चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ. सध्या कोण आहे? तर अनिल चौहान. कितवे आहेत? दुसरे आहेत. पहिले कोण होते? जनरल बिपिन रावत हे पहिले होते, दुसरे आहेत अनिल चौहान. पुढचा आहे अजित डोभाल. अजित डोभाल आहेत बघा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार. IMP आहे बघा, विचारलं जातं भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? तर अजित डोवाल. नुकतंच भारताचे राष्ट्रीय सुरक्षा उपसल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर अनिश दयाल सिंह यांची भारताच्या राष्ट्रीय सुरक्षा उपसल्लागारपदी नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा आहे पराग जैन. पराग जैन हे रॉचे प्रमुख आहेत. कशाचे? रॉचे.
त्यानंतर तपन कुमार डेका. तपन कुमार डेका हे IBचे प्रमुख आहेत. कशाचे? IBचे प्रमुख. त्यानंतर BCCIच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर त्याचं नाव असणार आहे बघा राजीव शुक्ला. राजीव शुक्ला हे BCCIच्या अध्यक्षपदी त्यांची नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर ICCचे CEO, तर ICCचे CEOपदी संजोग गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ICCचे प्रमुख कोण आहेत? जय शाह आहेत, जय शहा. त्यानंतर पुढचं आहे राज्य निवडणूक आयुक्त. राज्य निवडणूक आयुक्तचे प्रमुख आहेत बघा दिनेश कुमार वाघमारे. लक्षात ठेवायचं आहे, राज्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? दिनेश वाघमारे. केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? कमेंट करून सांगायचं आहे. ते यामध्ये कव्हर केलेलं नाही. केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त सध्या कोण आहेत तर कमेंट करून सांगायचं आहे. पुढचं आहे सहाव्या राज्य वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर सहाव्या राज्य वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी नितीन करीर, नाव लक्षात ठेवायचं आहे, नितीन करीर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. यांनी बघा महाराष्ट्राच्या मुख्य सचिवपदी देखील कारभार त्यांनी सांभाळलेला आहे. कोणी तर नितीन करीर, जे सध्या सहाव्या राज्य वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी विराजमान झालेले आहेत. त्यानंतर महाराष्ट्राचे कृषी मंत्री कोण बनले आहेत? तर दत्तात्रेय भरणे. क्रीडा मंत्री कोण बनले आहेत? कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा आहे महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद अध्यक्ष कोण बनले आहेत? तर रोहित पवार हे महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद अध्यक्ष बनलेले आहेत. त्यानंतर आहेत इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ याचे कुलगुरू कोण बनले आहेत? तर उमा कांजीलाल ह्या इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठच्या कुलगुरू बनलेल्या आहेत. तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठच्या पहिल्या महिला कुलगुरू कोण? तर उमा कांजीलाल, लक्षात ठेवायचं आहे. पुढचं आहे राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर प्रशांत कुमार सिंह यांची राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचं आहे राष्ट्रपती नामनिर्देशित खासदार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उज्ज्वल निकम, हर्षवर्धन शृंगला, सी सदानंद मास्टर यांची राष्ट्रपती नामनिर्देशित खासदार म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचं आहे मीरा भाईंदर पोलीस आयुक्त पदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर निकेत कौशिक. निकेत कौशिक यांची मीरा भाईंदर पोलीस आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा आहे मुंबई पोलीस आयुक्त कोण बनले आहेत? तर मुंबईचे पोलीस आयुक्त बनले आहेत देवेन भारती. जे मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त कोण होते? तर देवेन भारती होते. त्यांची आता मुंबई पोलीसच्या आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचं आहे असोचेम. असोचेमचे अध्यक्ष कोण बनलेले आहेत? तर निर्मल मुंडा हे असोचेमचे अध्यक्ष बनलेले आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे जे काही नियुक्त्या होत्या बघा 2025च्या, ज्या परीक्षेमध्ये विचारल्या जातात, तर त्या आपण या ठिकाणी कव्हर केलेल्या आहेत. तसेच महत्त्वाचे पुरस्कार आणि महत्त्वाच्या खेळ जे काय आहेत बघा, तर ते दोन महत्त्वाचे टॉपिक आपण पुढील भागामध्ये कवर करणार आहोत, ते आपण लवकरच घेऊ. त्या अगोदर पुन्हा एकदा सांगतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, तसेच टेलिग्रामला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. जेवढे काय आपण प्रश्न वगैरे घेतो बघा, तर ते सर्व PDF आपण त्या ठिकाणी तुम्ही पाहत असतो. त्यासाठी आपल्याला टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.